नमस्कार. भगवान भोलेनाथांची पूजा तर कोण करत नाही, सर्वजण भगवान भोलेनाथाची शिवाची पूजा करतात आणि तरी काही इच्छा अपेक्षा आपल्या असतात, त्या निमित्ताने आपण भगवान शिवांची पूजा करतो. काही वेळेस आपण बऱ्याचशा उपाय करतो किंवा भगवान भोलेनाथांच्या पिंडीवरती आपण बऱ्याचशा गोष्टी अर्पण करतो, तरीसुद्धा भगवान भोलेनाथ आपल्याला पावन होत नाहीत, प्रसन्न होत नाहीत आणि काही आपल्या इच्छा असतात, मनोकामना असतात, त्या पूर्ण होत नाहीत. तर आजच्या व्हिडिओमध्ये अगदी छोटासा उपाय आहे, आपल्या सर्वांच्या आवडीचं म्हणजेच भोलेनाथांच्या आवडीचं सुद्धा ते पान आहे. ते पान जर तुम्ही भोलेनाथांना जर अर्पण केलं तर आपली इच्छा लवकर पूर्ण होते आणि भगवान भोलेनाथ आपल्यावरती प्रसन्न होतात. तर कोणतं पान आहे, उपाय कसा करायचा, कधी करायचा आणि कोणी करायचा याविषयी आपण सविस्तर संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून ही माहिती तुम्हाला अगदी सविस्तरपणे समजून जाईल. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे. भगवान भोलेनाथांचे तर भक्त बरेच जण आहेत, बरेच जण आपण भगवान भोलेनाथांची पूजा करत असतो. खास करून तर आपल्याकडे महिला वर्ग 16 सोमवारचं व्रतसुद्धा करतात आणि प्रत्येक सोमवारी आपण pindila Abhishek करतो, पिंडीची पूजा करतो. बऱ्याचशा गोष्टी आपल्याला जेवढे काय माहीत आहेत किंवा कोणी काय सांगितलेले उपाय आपण करत असतो. त्याचबरोबर आज आपल्याला एक छोटासा आणि अगदी साधा उपाय करायचा आहे. तर आपल्याला हा उपाय सोमवारच्या दिवशी करायचा आहे. सोमवारच्या दिवशी आपल्याला सकाळच्या वेळी जर हा तुम्ही उपाय करत असाल तर अतिशय उत्तम. जर सकाळच्या वेळी तुम्ही हा उपाय करणार असेल तर बघा, सकाळचं तुम्हाला ब्रह्मांड मुहूर्तावरती उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला सर्वात अगोदर भगवान शिवांची पूजा करायची आहे. तुमच्या घरातील देवपूजेतील पहिले देवपूजा करायची आहे. त्याचबरोबर तुमच्या आसपास कुठेही बघा, आपल्याला भगवान शिवांचं महादेवाचं मंदिर कुठेही मिळत असतं, आपल्याला त्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि मंदिरामध्ये जाऊन आपल्याला pindila आपल्याला Abhishek करायचा आहे. हा अभिषेक मग तुम्ही साध्या पाण्याचा करू शकता, दुधाचा करू शकता किंवा तुम्हाला जसा अभिषेक जमेल तसा करू शकता किंवा तुमच्याकडे ज्या गोष्टी उपलब्ध आहेत तसा तुम्ही अभिषेक करा. आणि त्याचबरोबर आपल्याला आपल्या इच्छेसाठी आपल्या मनोकामनेसाठी आपल्याला एक पान भगवान भोलेनाथांना अर्पण करायचं आहे. तर ते पान कोणतं आहे बघा, आपल्या सर्वांना माहिती आहे, आपले नागवेलीचं पान, ज्याला आपण खाऊचे पान म्हणतो. हे पान आपण प्रत्येक पूजा प्रसंगाला वापरतो. बघा, आता मकर संक्रांतीला महिलासुद्धा विड्यावर विड्याचे पान वापरतात ओवसा घेण्यासाठी. त्याचबरोबर आपण कुठलीही पूजेसाठी आपण ते पान वापरतो. जसं की कलश स्थापन करताना सुद्धा आपण कलशाला ते खाऊचं पान वापरतो. त्या पानाला एवढं सारं खूप सारं महत्त्व आहे आणि हे पान सर्वात जास्त भगवान शिवांचं प्रिय आहे. तर तुम्ही या दिवशी फक्त सोमवारच्या दिवशी तुम्ही कुठलीही तुमची इच्छा तुमच्या मनामध्ये असेल, तुमची कुठलीही बरीच आलेली कामे असतील आणि तुम्ही ते पूर्ण होत नसतील किंवा मार्गी लागत नसतील तर तुम्ही काय करायचं आहे, सोमवारच्या दिवशी तुम्हाला हे पान भगवान शिवांची पूजा करायची आहे. पिंडीला कसाही अभिषेक करा, फक्त तुम्ही पाण्याचा अभिषेक केला तरी चालतो. तर तुम्ही पाण्याचा अभिषेक करा आणि त्यांना हे पान तुम्हाला व्हायचं आहे. तुम्ही पान हातामध्ये घेऊन तुमची कुठली इच्छा आहे, अपेक्षा आहे ती तुम्हाला बोलायची आहे आणि ते पान पिंडीवरती तुम्हाला अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला अगदी साधा आणि सरळ उपाय आहे. फक्त आपल्याला सोमवारच्या दिवशी हे पान भगवान शिवांना पिंडीवरती अर्पण करायचं आहे. तर आता प्रश्न पडला असेल की हे पान कोणी अर्पण करायचं? हे पान कोणीसुद्धा अर्पण करू शकतं. हा उपाय कोणीही करू शकतं. पुरुष असू देत, महिला असू देत किंवा छोटं मूल असू देत, कोणीही असू देत, कोणीसुद्धा हा उपाय करू शकतं. याला कुठलंही बंधन, नियम, अटी नाहीत. फक्त आपल्याला हे पान वाहताना किंवा भगवान शिवाची आपल्याला पूजा करताना आपण सर्वात अगोदर अंघोळ करून आपल्याला पिंडीकडे जायचं आहे. याचे नियम तर तुम्हाला माहीत असतील. त्याचबरोबर बघायचं, जर मासिक धर्म असेल तर आपण कुठलीही पूजा व्रत वैकल्य करत नाहीत. तर आपल्याला हे पान फक्त आपल्याला सर्वांना ज्यांना कोणाला व्हायचं आहे त्यांनी आपल्याला सकाळी आंघोळ करून जर सकाळच्या वेळी जर तुम्ही हे पान भगवान शिवांना अर्पण करत आहात, दिवसाची सुरुवात अगदी सोमवारची सुरुवात जर तुम्ही भगवान शिवांच्या दर्शनाने पूजेने करत असाल तर अतिशय उत्तम आहे. सोमवारचा दिवस हा भगवान शिवांचा अतिशय प्रिय दिवस आहे. आणि त्याचबरोबर विड्याचं पान म्हणजेच नागवेलचं पान हे सुद्धा भगवान शिवांचं अतिशय प्रिय पान आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी सोमवार, खास करून भगवान शिवांचा आवडता वार म्हणजे सोमवार, या दिवशी जर तुम्ही त्यांच्या आवडत्या दिवशी त्यांचं आवडतं पान त्यांना अर्पण करत असाल आणि कुठल्या इच्छा बोलून वाहताना अर्पण करत असाल तर नक्कीच ती भगवान शिवापर्यंत तुमची सेवा पोचते आणि तुमचं इच्छा पण त्यांच्यापर्यंत पोचते आणि ते तुमच्यावरती खुश होतात, प्रसन्न होऊन तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होते. त्यामुळे जर तुमची कुठली इच्छा असू देत, मग तुम्ही या दिवशी फक्त सोमवारच्या दिवशी तुम्ही श्रद्धापूर्वक मनोभावे का कुठली इच्छा बघा करताना मनोभावे श्रद्धापूर्वक केल्याने त्याचं आपल्याला फळ मिळत असतं. जर तुम्ही आत्ता लगेच केला उपाय आणि लगेच तुम्हाला फळ मिळेल असं नाही, तर तुम्ही फक्त उपाय करा, भगवान शिव त्याचं तुम्हाला नक्कीच फळ देत असतात. त्यामुळे तुम्हाला जर कुठली इच्छा अपेक्षा तुमची असेल तर फक्त सोमवारच्या दिवशी भगवान शिवांना तुम्ही हे पान वाहा आणि तुमची इच्छा बघा भगवान शिव लगेच पूर्ण करतील. तर जे कोणी शिवभक्त आहेत, भोलेनाथाचे भक्त आहेत, त्यांनी नक्कीच कमेंट करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका किंवा तुम्हाला काय भगवानविषयी वाटतं असेल ते तुम्ही लिहू शकता. आणि याविषयी जर अजून काही माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. झालेली माहिती भगवान शिवांच्या चरणी रुजू करते, अर्पण करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. भगवान शिव तुमच्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण करो हीच मी भोलेनाथाच्या चरणी प्रार्थना करते. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत.